आईला दीड हजार रुपये तर the less मामा, पण माझ्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न आता आपली भाषी विचारत आहे. आपल्याला कळलं असेल मित्रांनो आम्हाला काय म्हणायचं. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सध्या बदलापूरमधल्या नामांकित शाळेत साडेतीन वर्षाच्या दोन मुलीवर बलात्कार होतो. पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलेल्या पालकांना एक एक नव्हे तर दोन दोन तास नव्हे तर मित्रांनो बारा तास ताटकळत ठेवले जाते. बारा तास कशासाठी हा प्रश्न महाराष्ट्र गृहमंत्री महोदय आपल्याला विचारत आहे. माहीत आहे ना, आपल्या महाराष्ट्रात बलात्कारित चिमुरड्या मुलीचे हताश आईबाप पोलीस स्टेशनमध्ये बारा तास ताटकळत बसले होते. हाच का आपला तो महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांना आदर्श मानणारा? संचालक भाजपचे हितसंबंधी आहेत म्हणून गुन्हे दाखल करण्यात कचराई केली जाते, दिरंगाई केली जाते, मीडियाला हाताशी धरून ही घटना दाबून ठेवली जाते. कशासाठी का तर सत्ताधाऱ्यांना निवडणुका डोळ्यापुढे ठेवून लाडकी बहीण योजनेचा इव्हेंट करत महाराष्ट्रभर मिरवत फिरवायचा आहे, त्याचा गगवा कारवायचा आहे. दोन चिमुरड्यावर अत्याचार झालेला असताना जनतेच्या कोट्यवधी रुपयाची उधळपट्टी करत प्रचारासाठी इव्हेंट सुरू आहेत. या सेलिब्रेशनची किंमत या क्रूरकर्म्यांना चुकवावी लागणार आहे. मित्रांनो, हा महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवरायांचा आदर्श मानणारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श मानणारा, फुले शाहू आंबेडकर या सर्वांचा आदर्श मानणारा हा महाराष्ट्र. आणि ह्या महाराष्ट्राचा आदर्श महाराष्ट्रातील सर्व राज्य घेतात, या देशातील सर्व राज्य घेतात नव्हे तर जगात सगळीकडे या महाराष्ट्राचा आदर्श घेतला जातो. एका बाजूला वेदनेने तडपणारी लेकरं, आईबाप आणि दुसऱ्या बाजूला त्या घटनेकडे कानाडोळा करून मतासाठी बहिणीवर उपकार केल्याचा उत्सव ही महाराष्ट्राच्या इतिहासात सगळ्यात घृणास्पद, लाजिरवाणी आणि संतापजनक घटना म्हणून नोंद झाली आहे मित्रांनो. आणि ह्या घटनेकडे आपण सर्वांनी बारकाईने बघितले पाहिजे, कारण आज त्या बहिणीवर अत्याचार झाले, उद्या आपल्याही बहिणी शाळा कॉलेज या ठिकाणी जातात. सर्वांनी या घटनेची दक्षता घेतली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या तालुक्यात, जिल्ह्यात या घटनेचा निषेधार्थ केला पाहिजे.
राज्य राज्यकर्त्यांना या घटनेचे गांभीर्य एवढे आहे की घटना घडल्यापासून एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि प्रशासन बदलापूरमध्ये तळ ठोकून बसायला हवं होतं. पण इव्हेंट महत्त्वाचा होता, कोणीही फिरकलं नाही. मित्रांनो, ही गोष्ट झाल्यानंतर म्हणजे तब्बल दहा दिवसाच्या नंतर ही गोष्ट उघडकीस आली. मुलींना न्याय मिळावा म्हणून काल रेल्वे ट्रॅकवर उतरून आंदोलन करणाऱ्या भावावर, माते भगिनीवर अमानुष लाठीचार्ज केला गेला. वरून तीनशे साडेतीनशे आंदोलकावर गुन्हे दाखल केले. हाच का तो महाराष्ट्र? या महाराष्ट्रात ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस या महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मांना एकत्र करून आपला हिंदू धर्म वाचला पाहिजे यासाठी बोलवलं जातं. गुन्हेगारांना मोकाट सोडून आंदोलकावर गुन्हे दाखल करण्यात देवेंद्र फडणवीस हे सुद्धा माहीर आहेत. गेल्या वर्षात अंदाजे वीस हजार मराठा आंदोलकावर असेच खोटे गुन्हे दाखल केले आहेत, कारण त्यांनीही लोकशाही मार्गाने आंदोलन करून आरक्षणाची मागणी केली होती. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी आंदोलन केले म्हणून त्यांच्यावर एस आय टी नेमली होती. या महाराष्ट्रात ज्याला मोठं व्हायचं ना त्याला मारावं लागतं, असं आपल्याला सिंधुताई सपकाळ सामाजिक कार्यकर्त्या या सांगून गेल्या. कारण खरंच मित्रांनो, या महाराष्ट्रात जगायचं असलं, मोठं व्हायचं असलं तर त्या माणसाला मरावं लागतं. असाच आपला महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे राजकारणाचा दर्जा तर खालावलाच, परंतु गुन्हेगारी देखील वाढली आहे. पीडितांचा आवाज दाबायचा आणि गुन्हे आंदोलकावर गुन्हे दाखल करायचा हेच या महाराष्ट्राचं कर्तृत्व आहे. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.